Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
पार्टी ऑफ डिफरन्स म्हणणाऱ्या आणि हिंदुत्वाचा नारा देणाऱ्या भाजपनं चक्क एम I एमशी युती करून अकोट नगर परिषदेमध्ये अकोट विकास मंच स्थापन केलेला आहे. सत्तेसाठी काही पण असं म्हणायची वेळ या ठिकाणी सर्वसामान्य मतदारांवर आलेली आहे. ती कशी, हेच पुढील काही मिनिटात आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी धनंजय साबळे, मुंबई तकमध्ये आपलं स्वागत आहे. अकोट नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपनं आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार माया धुळे ह्या निवडून आल्या, पण खाली सदस्यांची जी तडजोड आहे ती तडजोड भाजपला करावी लागली, कारण नगरसेवक पाहिजे त्या प्रमाणात भाजपचे निवडून आले नाहीत. त्यामुळे भाजपला एक हाती सत्ता त्या ठिकाणी यायची किंवा याची संपूर्ण या प्रकरणाची जी आहे ते आशा मावळल्यानंतर त्यांनी अकोट विकास मंच स्थापन केला आणि याच अकोट विकास मंचमध्ये चक्क एम I एमच्या पाच नगरसेवकांसोबत ते नगरपालिकेत पुढील काही पाच वर्ष सत्ता चालवणार असल्यामुळे संपूर्ण जे हिंदुत्ववादी मतदार आहेत, हिंदुत्ववादी लोकं आहेत, ज्यांनी भाजपच्या हिंदुत्वाकडे पाहून मतदान केलं, त्यांची नाराजी या ठिकाणी दिसून आलेली आहे. अकोट नगरपालिकेमध्ये अकोट विकास मंच नावाचं एक स्थापन केलेलं आहे आणि याचीच संपूर्ण स्थापन केल्याची माहिती जी आहे ते जिल्हा निवडणूक अधिकारी आणि कलेक्टरांकडे केलेली असल्यामुळे या संपूर्ण प्रकरणात आता भाजप सत्तेसाठी काही पण करते का, सत्तेत आल्यावर काही पण करते का, सत्तेत येण्या अगोदर हिंदुत्वाचा नारा देणाऱ्या याच भाजपनं आता एम I am सारख्या पक्षाशी हातमिळवणी केल्यानंतर संपूर्ण राजकारणात खळबळ मिळाली आहे. महत्त्वाची हीच गोष्ट आहे की ग्राफिक्सचा जर विचार केला तर भाजपच्या नेतृत्वात बनलेल्या अकोट विकास मंचचं पक्षीय बलाबल पुढे आपण जाणून घेणार आहोत. भाजपजवळ अकरा नगरसेवक आहेत, एम I एमजवळ पाच आहेत, शिंदे शिवसेनेजवळ एक, उबाठाचे दोन, अजित पवार आणि शरद पवार यांचे अजित पवारांचे दोन आणि शरद पवारांचा एक आणि प्रहारचे तीन असे मिळून या ठिकाणी पंचवीसचं संख्याचं बलाबल या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे या अकोट विकास मंचमध्ये. पण एकंदरीतच या ठिकाणी काँग्रेस आणि वंचित हे या संपूर्ण अकोट विकास मंचच्या बाहेर असल्यामुळे या ठिकाणी जे हिंदुत्वाचा नारा देणारी भाजप आहे त्यांनी आपलं हिंदुत्व गहाण ठेवलं का? हीच भाजप जी आहे ते उबाठा गटाला असेल किंवा बाकी नेत्यांना असेल की आमचं हिंदुत्व असं आहे, आमचं हिंदुत्व तसं आहे असं म्हणणाऱ्यांना तुम्ही हिंदुत्व सोडलत का? आणि भाजपच्या याच संपूर्ण नेत्यांनी जो एक हिंदुत्वाचा नारा देत या संपूर्ण निवडणुकीत मतदान मागितलं, त्यांनीच आता एम I am सारख्या पक्षाशी हातमिळवणी केल्यानंतर या ठिकाणी संपूर्ण राजकारणात खळबळ मिळाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे जे स्थानिक युती आहे, या युतीबद्दल राज्याचे मुख्यमंत्री जी देवेंद्र फडणवीस नाराज असल्याची सुद्धा माहिती या ठिकाणी होता मिळते आहे. महत्त्वाची हीच गोष्ट आहे की हिंदुत्वाच्या नाऱ्यावर, हिंदुत्वाच्या संपूर्ण मुद्द्यावर ही निवडणूक झाली आहे. आता महानगरपालिकेच्या निवडणुकासुद्धा जनरली हिंदुत्वाच्या मुद्द्यावरच होत आहे, पण भाजप सत्तेसाठी काही पण करते का, भाजप सत्ता पिपासू आहे का, असे असंख्य प्रश्न जे आहेत त्या अकोट विकास मंचच्या याच माध्यमातून लोकांसमोर येत आहेत. एकंदरीतच ही युती झाल्यानंतर या ठिकाणी जे सामान्य नागरिक असतील किंवा राजकारणातले नेते असतील त्यांनी यावर आता प्रश्न उपस्थित करण्याचं काम या ठिकाणी सुरू केलेलं आहे. एकंदरीतच ही आता युती जी अकोट विकास मंचच्या नावाने झालेली आहे ही अकोट नगरपालिकेत अस्तित्वात येते का, की या नाराज असलेल्या मुख्यमंत्री या अकोट विकास मंचला विरोध करतात का, हेच आता पुढे पाहण्याचं औत्सुक्याचं ठरणार आहे. नम नेमका हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते नक्की कळवा. नमस्कार.